नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोळा फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत rathsaptami. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ जो असतो तर तो rathsaptami च्या दिवशी समाप्त होत असतो. rathsaptami जी असते तर ती भगवान सूर्याला समर्पित असते आणि असं मानलं जातं की सूर्य सात पांढरे घोडे काढले रथावर बसलेले आहेत आणि माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमी ही जी तिथी असते तर ही तिथी rathsaptami किंवा माघ सप्तमी म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर असं म्हटलं जातं की rathsaptami च्या दिवशी भगवान सूर्यदेवांनी संपूर्ण जगाला ज्ञान देण्याची सुरुवात केली होती आणि याचा अर्थ भगवान सूर्याचा जन्मदिवस देखील मानला जातो. rathsaptami हा दिवस अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असं मानलं जातं आणि या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. सूर्यपूजन करण्यासाठी आपल्याला सूर्योदयापूर्वी स्नान करायचं असतं आणि एका छोट्या कलशामधून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देताना यामध्ये पाणी, त्यामुळे थोडंसं गंगाजल, थोडंसं चंदन, त्याचबरोबर मिरच्याच्या ज्या बिया असतात, लाल मिरच्यामध्ये ज्या पांढऱ्या बिया निघतात त्या बिया आणि लाल फुलं टाकून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने आपले वाईट कर्म, पाप नष्ट होतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकतात. तर आपल्याला हा उपाय धन संपत्ती, पैसा मिळवण्यासाठी करायचा आहे. हा उपाय आपण या rathsaptami च्या दिवशी केला तर आपल्या आयुष्यात आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरात भरभराट होईल आणि अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्त होईल. मग तुम्ही कुठलेही कष्ट नाही केले, कुठलेही प्रयत्न नाही केले, फक्त एका जागी बसून हा उपाय केला तर तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त होईल का किंवा मिळेल का? तर नाही. जेव्हा आपण एखादे कष्ट करतो, मेहनत करतो, प्रयत्न करतो, अशा वेळी त्या कष्टाला, त्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी.
जेव्हा नशिबाची साथ आपल्या कष्टांना मिळते तेव्हा आपल्याला धनसंपत्ती प्राप्त होत असते. आणि नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला देवाची साथ हवी असते. देवा देवांची कृपा आपल्यावरती असते तेव्हाच नशिबाची साथ आपल्याला मिळत असते. म्हणून जेव्हा आपण विशेष तिथीवरती काही उपाय करतो आणि हे उपाय केल्याने आपलं नशीब हे आपल्याला साथ देत असतं. म्हणून आपण जे उपाय करतो किंवा जे कष्ट करतो तर त्याला यश हे मिळत असतं. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय तुम्हाला या सोळा तारखेला शुक्रवारी सकाळी करायचा आहे. या दिवशी rathsaptami आहे आणि rathsaptami बरोबर अतिशय पाच दुर्मिळ योग सुद्धा जुळून आलेले आहेत. यामुळे या शुक्रवारचं महत्त्व सुद्धा अधिकच वाढलेलं आहे आणि अतिशय दुर्मिळ योगावरती आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर आपल्याला rathsaptami च्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, पांढरे तीळ आणि चंदन टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर न तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडेसे तीळ, मिरचीच्या बिया, लाल फुलं फुलं आणि चंदन टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ दिला तर आपले वाईट कर्म, पाप नष्ट होतात आणि सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्वीकडे तोंड करून बसायचं आहे. पूर्वीकडे तोंड करून बसताना खाली तुम्हाला लाल रंगाचं आसन जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आसनावरतीच बसायचं आहे. कोणतीही सेवा आणि उपाय करताना आसन घेऊन बसावे. जर आपण आसन न घेता बसलो तर आपण केलेले सेवा आणि उपाय हे धरणी मातेला समर्पित होतात. यामुळे आसन घ्यायचं आहे. लाल रंगाच्या आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला तांब्याचं भांडं जे असतं तर ते पाण्याने भरून तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा जो दिवा असतो तो तांब्याचा दिवा स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला दुहेरी कलाव्याची वात लावायची आहे. कलावा धागा जो असतो तो तुम्हाला कुठल्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला हा धागा भेटून जाईल. नाही भेटलं काहीच हरकत नाही. कापसाच्या दोन लांब वाती बनवायच्या, त्याला थोडंसं लाल कुंकू लावायचं, या वाती तुम्हाला लाल बनवायच्या आणि यानंतर या दिव्यात टाकून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला आसनावरती बसून दिवा प्रज्वलित केल्यानंतर न धूप दीप अगरबत्ती सूर्यदेवाला ओवाळून घ्यायची. श्री गणपती बाप्पांचा तुम्हाला स्मरण करून तीन वेळा सूर्यस्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. सूर्यस्तोत्र हे तुम्हाला गुगलवरती तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा बघू शकतात किंवा गुगलवरती सर्च केलं त्याचा पी डी एफमध्ये स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. सूर्यस्तोत्र जे आहे तर हे सूर्यदेवाची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि सूर्यासमोर बसून आपण याचं पठण केलं तर साक्षात सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. याचं पठण करून झाल्यानंतर ना तुम्हाला भगवान सूर्याला धनसंपत्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि भाताचा नैवेद्य हा तुम्हाला सूर्यदेवाला आवर्जून ठेवायचा आहे. थोडासा भात शिजवायचा, मीठ टाकायचा, तेल टाकायचा, वाटीत भात काढून घ्यायचा, पाणी घ्यायचं, पाणी आणि हा जो भात आहे तर हा तुम्हाला सकाळी सकाळी जो सूर्य निघतो तर त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये म्हणजे सूर्यासमोर तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. या दिवशी भाताचा नैवेद्य हा अतिशय महत्त्वाचा आणि खास मानला जातो. त्यावरती थोडेसे पांढरे तीळ सुद्धा टाका आणि हा नैवेद्य तुम्हाला सूर्यदेवाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा सूर्यदेवाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, दूध उतू घालण्याची प्रथा आहे या दिवशी. असं म्हणतात की ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते. यामुळे आवर्जून मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घाला आणि ते सुद्धा तुम्हाला सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि असा एक उपाय म्हणजे ही सेवा सुद्धा तुम्हाला या दिवशी करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.